तो दिवस माझ्या आयुष्यातला सर्वात वाईट दिवस होता. पाऊस अख्खा दिवस कोसळत होता आणि माझ्या मनात मात्र वादळ घोंगावत होतं. नोकरी गेली होती, बायको रुसली होती आणि घरच्यांकडूनही तिरस्काराचं ओझं. माणूस जेव्हा सर्व काही गमावतो ना, तेव्हा त्याला देव आठवतो. मीही तसाच रात्री मंदिराकडे निघालो. रस्त्यात चिखल, लाईट नाही, फक्त दूरवर घंटानादाचा आवाज. मंदिरात पोचलो तेव्हा पावसाचं पाणी पायापर्यंत आलं होतं. समोर स्वामींची मूर्ती होती, धुळीने झाकलेली, पण डोळ्यात एक विचित्र तेज. मी हात जोडले आणि घशात अडकलेले शब्द बाहेर पडले, स्वामी, जर तुम्ही खरंच असाल ना, तर एकदा तरी मला दर्शन द्या, नाहीतर मी आज सगळं संपवून टाकेन. एवढं बोलून मी रडत बसलो. वारा जोरात सुटला, विजेचा मोठा कडकडाट झाला आणि मंद उजेडात मला जाणवलं, स्वामींच्या मूर्तीसमोर एक पांढरी सावली हलली. मी दचकून मागे पाहिलं, कोणीच नव्हतं. पण पुढच्या क्षणी ती सावली माझ्याजवळ येऊन थांबली आणि मला स्पष्ट आवाज ऐकू आला, मुला, संकट माणसाला मोडायला येत नाहीत, घडवायला येतात. माझं हृदय धडधडायला लागलं. मी उभा राहिलो आणि त्या सावलीकडे हात पुढे केला, पण अचानक पावसाचा झोत आला आणि ती सावली गायब झाली. फक्त जमिनीवर एकच गोष्ट राहिली होती, एक छोटं विठ्ठल स्वामींचं फोटो. फ्रेम ओलसर चिखलात पडलेली. मी ते उचललं आणि माझ्या अंगावर शहारे आले, कारण त्या फोटोच्या मागे लिहिलं होतं, मी तुझ्याजवळच आहे, श्रद्धा ठेव. रात्रीचं ते दर्शन खरंच होतं का, की माझा भास होता, मला समजत नव्हतं. सकाळ झाली, पण मनात एकच विचार, स्वामींनी खरंच मला हाक दिली का? मी फोटो कोरडं करून कपाटात ठेवला आणि नोकरीच्या शोधात बाहेर पडलो. गावच्या बसस्टॉपवर उभा असताना एक म्हातारा साधू माझ्याजवळ आला. त्याच्या अंगावर माती लागलेली कपडे होते आणि डोळ्यात एक वेगळं तेज. त्यानं त्यानं मला बघून विचारलं, मुला, शोधतोस का काही? मी थोडा दचकून म्हणालो, हो बाबा, काम आणि थोडी शांती. त्याने हसत माझ्या हातात एक छोटा प्रसादाचा तुकडा ठेवला आणि म्हणाला, काम तुझ्याकडेच येईल, पण आधी स्वतःला शोध. आणि पुढच्या क्षणी तो साधू गर्दीत गायब झाला. मी चकित झालो. प्रसाद उघडून पाहिला तर आत छोटंसं कागदाचा तुकडा, त्यावर फक्त दोनच शब्द लिहिलेले होते, अक्कलकोटला चल. दोन शब्दांनी माझं आयुष्य बदललं. मी लगेच ठरवलं, काहीही झालं तरी अक्कलकोटला जायचंच. दुसऱ्या दिवशी पहाटे मी निघालो. बसच्या खिडकीतून बाहेर पाहताना असं जाणवलं की प्रत्येक मैलागणिक माझं मन हलकं होतंय.
आणि डोळ्यात अश्रू येत होते. अक्कलकोटच्या सीमेत शिरताच एक थंड झुळूक आली आणि बस थांबली. तेव्हा समोरचा फलक वाचला, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी खाली उतरलो आणि तेवढ्यात एका माणसानं माझ्याकडे पाहून असं म्हटलं, स्वामींनी सांगितलं होतं तू आज इथे येणार आहेस. मी थक्क झालो. पण तुम्हाला माझं नाव तरी कसं माहीत? तो हसला आणि म्हणाला, स्वामींचं नाव घेतल्यावर ओळख विचारायची नसते रे मुला. त्या क्षणी मला समजलं, रात्री दिसलेली सावली, तो म्हातारा साधू आणि आता हा माणूस, हे सगळं स्वामींचा संकेतच तर होता. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मंदिराच्या घंटानादात माझं मन पहिल्यांदा शांत झालं, कारण मला जाणवलं, स्वामी कधीच दूर नसतात. श्रद्धा असेल तर ते प्रत्येक रूपात भेटतातच. भावार्थ, ही कथा दाखवते की श्रद्धा ठेवली तर स्वामी समर्थ आपल्याला नेहमी योग्य दिशेने नेतात. फक्त त्यांचे संकेत ओळखण्याचं मन पाहिजे. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.